समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या श्रीमती शशिकला जाधव देशमुख यांचा नुकताच वाढदिवस साजरा झाला. या निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून अथवा मोबाईल फोन, व्हॉट्सॲप, फेसबुक या समाज माध्यमातून शुभेच्छा दिल्या. रात्रीच्या वेळी पाऊस चालू असतानाही राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयदादा जगताप यांनी ताईंच्या घरी जाऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी जगताप यांनी खटाव माण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची मजबूत बांधणी करणार असल्याचं सांगितलं. हे काम करताना जुन्या पिढीतील निष्ठावंत पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन घेतलं जाणार आहे. यावेळी श्री जगताप तसेच वडूजचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव यांनी शशिकला देशमुख यांनी म्हाडा संचालक, एस टी महामंडळ संचालक तसेच काँग्रेस संघटनेत वेगवेगळी पदे जबाबदाऱ्या सांभाळताना केलेल्या उल्लेखनीय कामाचा गौरव केला. यावेळी युवा कार्यकर्ते इम्रान बागवान, उद्योजक टी के देवकर आदी उपस्थित होते. धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. नगरसेवक अनिल माळी, विजय शेटे मित्रमंडळांच्या वतीनंही त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान सातारा येथे राज्य मार्केटिंग फेडरेशनचे माजी संचालक बाळासाहेब उर्फ अमृतराव सोपानराव देशमुख यांच्या श्रम साफल्य निवासस्थानी वाढदिवसाचा कौटुंबिक कार्यक्रम झाला. यावेळी कुरोलीचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रतापराव देशमुख, सातारा स्थित उद्योजक Prasanna Deshmukh, Manoj Deshmukh, Amit Deshmukh, advocate V B Jadhav, advocate Ketan Jadhav, advocate Prathamesh Deshmukh, Shivajirao Deshmukh, Ashatai Deshmukh, Sharda Deshmukh, Vijaya Deshmukh, Shalan Nalawade, Shubhangi Deshmukh, Neeta Deshmukh, Geeta Patil आदी उपस्थित होते. तर शशिकला ताईंचे सुपुत्र पुणे येथील G S T officer doctor Kirtiraj Jadhav, सून सोनाली जाधव, मुलगी नंदिनी भांदिरगे, जावई अभिजित भांदिरगे, सातारा येथील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट शरदराव भोसले, सतीश शेटे, ॲडव्होकेट शुभदा कुलकर्णी, प्राचार्य M M Gharge, doctor Mahesh Mane, doctor Arun Kulkarni, प्राध्यापक विद्या देशमुख, अशोकराव फडतरे आदींनीही त्यांना शुभेच्छा दिल्या.
भेटा एकदा त्याला जाऊन.
हा, हो हो. आज या ठिकाणी राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्या, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका आदरणीय शशिकलाताई देशमुख यांचा वाढदिवस साधेपणानं साजरा होत आहे. या वाढदिवसानिमित्त ताईंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी खास करून राष्ट्रवादी युवकचे राज्य सरचिटणीस आणि या भागातील एक आशावादी युवा नेतृत्व आदरणीय अभयदादा जगताप साहेब, त्याचबरोबर वडूजचे माजी नगराध्यक्ष आणि मान मतदारसंघ काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मित्र डॉक्टर महेशजी गुरव साहेब, बनपुरी शिक्षण संस्थेचे खजिनदार उद्योजक आमचे मित्र टी के देवकर साहेब, इम्रानजी बल्ला खोडळचे पुजारी आणि जगताप साहेबांच्या बरोबर आलेले सर्व मान्यवर.
ताईंचा कार्य आणि जीवनपट पाहिला असता ताईंचे वडील स्वर्गीय सोपानराव देशमुख दादा हे स्वातंत्र्य सैनिक होते. स्वातंत्र्य लढ्यात असल्यामुळे त्यांना लहानपणापासूनच सामाजिक राजकीय जीवनाचं बाळकडू लाभलं. अगदी मला वाटतं वीस वर्षापासूनच त्या सार्वजनिक जीवनात सक्रिय झाल्या. आत्ताच्या काळात पन्नास टक्के महिला आरक्षण आलं, तीस टक्के आलं, पन्नास टक्के आलं, पण त्या काळात राजकीय सामाजिक क्षेत्रात म्हणजे ह्या घराबाहेर पडून काम करणाऱ्या अगदी दुर्मिळ बोटावर मोजण्या इतक्या महिला होत्या. त्यामध्ये कोरेगावच्या माजी आमदार तत्कालीन महसूल मंत्री डॉक्टर शालिनीताई पाटील असतील आणि मला वाटतं ताई तुम्ही दोघेच होत्या आणि प्रेमिलाताई काकी अशा दोन तीन महिला जिल्ह्यामध्ये कार्यरत होत्या.
काकी प्रेमिला
ताईंना सार्वजनिक जीवनात बरीच संधी मिळाली. म्हाडाला त्या दोन टर्म संचालिका होत्या, एस टी महामंडळाच्या संचालिका होत्या, सातारा दूध संघाच्या दहा पंधरा वर्ष संचालिका आहे आणि एक दोन वर्ष चेअरमन पद भूषवले त्यांनी.
अजून आहे तीस वर्ष झाली. आणि एकदा सहा महिने
आणि हे करत असतानाच आपली मुलंही त्यांनी दोन्ही कर्तबगार घडवली. मुलगा डॉक्टर कीर्तिराज जाधव जे पुण्याला जी एस टी ऑफिसर आहेत, त्याचबरोबर मुलगी ही जयसिंगपूरला चांगली खानदानी घराण्यात संसार करत आहेत आणि सर्वच दृष्टीने संसार, राजकारण, समाजकारण यशस्वी जीवन म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. डॉक्टरांनी विचारलं, वास्तविक पाहता महिलेला वय आणि पुरुषाला पगार विचारायचा नसतो, तरी असं त्या हा घरगुती कार्यक्रम
आहे.
आहे. त्यांचं वय त्यांनी सांगितलं तरी तेवढं वय जाणवत नाही. परमेश्वराने त्यांना शरीर संपदा चांगल्या पद्धतीने दिली आहे, ती अशीच कायम राहो आणि त्यांच्या हातून दिन दुबळ्यांची सेवा घडो अशी परमेश्वर श्रेणी विनम्र प्रार्थना. आणि ताईंना आमचा येरळा परिवार, खटाव तालुका पत्रकार संघ आणि खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे मी मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी या माण खटावच्या नव्हे तर सातारा जिल्ह्याच्या ज्येष्ठ नेत्या शशिकलाताई देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित डॉक्टर महेश गुरु, त्याचबरोबर धनंजय क्षीरसागर आणि देवकर साहेब, सर्वच मान्यवर आमच्या बरोबर आलेले संजय जगताप सर, दिलीप पंच, सरपंच किरण खळवे, नवनाथ चव्हाण आणि सर्वच मान्यवर.
देवकर साहेब.
या ताई खरं तर आम्हाला अचानकच कळालं, तर आम्ही आणखी तयारीने आलो असतो.
हम्म.
आम्हाला अचानक कळालं. खरं आज आमचा दुग्ध शर्करा योग म्हणावं लागेल, कारण अ, या दिवशी आम्हाला तुमच्याबद्दल खरं तर माहिती खूप नव्हती, पण अगदी इंदिरा गांधींच्या अ, समवेत त्यांना अटक झाली असताना सुद्धा तुम्ही आंदोलनात सहभागी झाला होता. त्यावेळी अ, कदाचित त्यावेळी जेलमध्ये तुम्हाला अ, टाकलं होतं आणि त्यानंतरही तुमचा आत्ताच मी अ, अ, जे ऐकलं, अनेक ठिकाणी तुम्ही संचालक होता आणि सामाजिक जीवनात, राजकीय जीवनात तुम्ही खूप चांगलं भरीव काम केलं आहे. त्याचबरोबर दारूबंदीसाठी तुम्ही अनेक गावांमध्ये अ, ठराव करण्यासाठी अ, महिलांना प्रवृत्त केलं, अनेक गावं दारूबंदी केली आणि खरंच या माण खटाव तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये तुमचं सामाजिक कार्य खूप चांगल्या पद्धतीचं आहे. ज्या काळात महिला बाहेर निघत नव्हत्या घराच्या, त्या काळात तुमच्या वडिलांचे संस्कार आणि स्वातंत्र्यपूर्व काळात त्यांनी अ, ज्या लोकांच्या संपर्कात येऊन ज्या अं, ज्या प्रकारच्या देशाची स्वप्न बघितली त्या प्रकारामध्ये महिलांना खऱ्या अर्थानं आदराचं स्थान मिळावं असे संस्कार तुमच्या वडिलांच्यामुळं अ, तुमच्यावर मिळाले, तुम्हाला मिळाले आणि त्यातूनच ही तुमच्यासारखी चांगली पिढी अ, तुमच्या घडली. तुमचेही असेच आशीर्वाद तुमच्या पुढच्या पिढीला लाभावेत. आम्हाला युवा वर्गाला आपले आशीर्वाद लाभावेत, आपलं मार्गदर्शन लाभावं आणि अ, आमच्या हातूनही तुमच्या आशीर्वादानं चांगली कामं घडावीत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. तुम्हाला अ, यापुढचं आरोग्य उत्तम, निरोगी आणि आनंदी लाभावं यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि ताई कायमच आम्हाला आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादानं आमची प्रगती व्हावी अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.